सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि माता खर तर दोघांची भाषण संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका <laughs> खरं तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता <laughs> तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण दुसऱ्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान उसंडून व्हायला असतं अख्ख पण पाऊस आहे पाऊस